नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल दूरदेशीवर. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच canada मधील नवनवीन जागा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आज आपण आलो आहोत Windsor sculpture park ला. आज आकाशसुद्धा स्वच्छ आहे आणि मुख्य म्हणजे थंडीसुद्धा कमी आहे. सूर्यास्त होतोय, त्यामुळे सगळीकडे छान संधीप्रकाश पडलाय. ही park डेट्रॉइट नदीच्या किनाऱ्यावर आहे आणि जवळजवळ पाच किलोमीटर लांब आहे. बागेमध्ये जगप्रसिद्ध कलाकारांनी घडवलेली पस्तीस स्मारक आहेत. समोर जो पाहतोय तो आहे अँबॅसेडर ब्रिज. हा पूल canada च्या Windsor आणि अमेरिकेच्या डेट्रॉइट शहरांना जोडतो. रोज या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला सुद्धा जवळून पाहता येईल. चला तर मग सुरुवात करू आजच्या भागाला. canada मध्ये युरोपमधून स्थलांतरित झालेल्या लोकांची संख्या जास्त असल्यामुळे इथल्या कलाकृतींवर त्याचा प्रभाव आपल्याला जाणवतो आणि हा त्याचाच एक नमुना म्हणावा लागेल, जिथे एक छोटासा मुलगा दिसेल तुम्हाला. आणि पुढचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचं नाव आहे कॉन्सोलेशन. इथे आपल्याला दोन व्यक्ती एकमेकांचं सांत्वन करताना दिसतात. नदी जवळ असल्यामुळे सूर्यास्त पाण्याजवळून पाहण्याचा मोह काय आवरता येत नाही. हे आहेत बटरफ्लाय विंग्स. मेंदूला दुखापत झालेल्या लोकांच्या स्मरणार्थ हे इथं बसवण्यात आलेले आहेत. तसेच पुढे आलो की हृदयाच्या आकाराचं हे शिल्प आपल्याला पाहायला मिळतं आणि याचं नाव आहे युनियन सिक्स.
हे आहेत फ्लाइंग मेन. इथे दोन व्यक्ती आपल्याला धावताना दिसतात. थोडंसं पुढे आलो की आपल्याला एक आधुनिक स्मारक पाहायला मिळतं आणि ज्याचं नाव आहे ईव्स ॲपल. हे जे तुम्ही पाहता इथे उन्हाळ्यात एक छोटासा झरा वाहतो आणि त्यावेळी इथला नजारा अगदी सुंदर दिसतो. छोट्या लाटा जेव्हा किनाऱ्याला धडकतात तेव्हा होणारा आवाज अगदी सुखावणारा असतो, नाही? या स्मारकाचं नाव आहे मॉर्निंग फ्लाईट. सकाळी जेव्हा पक्ष्यांची लगबग सुरू असते घरट्याबाहेर पडून आपल्या पिल्लांसाठी दाणा शोधण्याची, तो दाखवण्याचा प्रयत्न इथे कलाकाराने केलेला आहे. आता हे काय आहे ओळखा पाहू. तुम्ही म्हणाल ही एक मेंढी आहे किंवा मेंढा आहे, पण हा आहे पिण्याचा पाण्याचा एक नळ. हा पोलंडमधील एका व्यक्तीने भेट म्हणून इथे बसवून घेतला आहे.
या झाडीमागे नक्की काय आहे? चला जरा जवळून पाहूयात. हा तर आहे आफ्रिकन हत्ती. आणि ही मूर्ती किती जिवंत वाटते ना. असं काही पाहिल्यावर कलाकाराच्या त्या कौशल्याची दाद द्यावीशी वाटते. हत्ती आणि त्याची छोटीशी दोन पिल्लं, अगदी जिवंत असल्याचा भास होतो नाही? आणखी एक आधुनिक कलाकृती आणि या पार्कमधली सगळ्यात उंच पण म्हणावी लागेल. आणि हा आहे जगातला सगळ्यात मोठा प्रश्न, पहिले कोंबडी की अंड? हा वॉकिंग ट्रॅक असाच आपल्याला पुढे काही स्मारकांकडे घेऊन जातो आणि त्याचबरोबर आजच्या भागाच्या शेवटच्या स्मारकाकडे, जे प्रत्येकाला अनुभवता येईल आणि सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, ते म्हणजे संगीत. आणि या स्मारकाचं नाव आहे ऑडिओ कॉरिडॉर.
तर भेटूया मग पुढच्या भागात उरलेले स्मारकं आणि भर भरपूर माहितीसोबत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या भागाचं नोटिफिकेशन मिळेल.